हिंदू संस्कृतीमध्ये गौरीपूजनास अनन्यसाधारण महत्त्व आहे. संबंध देशामध्ये घराघरात लक्ष्मीचे मोठ्या थाटामाटात देखावे सजावट करत पूजन केले जाते. एक सप्टेंबर सोमवारी गौरीचे सर्वत्र जल्लोषात आगमन झाले. अनेक ठिकाणी लाकडी, लोखंडी, मडक्याच्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी बसविण्यात येतात. त्यावर मोठ्या प्रमाणात भरमसाठ खर्च देखील करण्यात येतो. या रूढी परंपरा मोडीत काढत लाकडी व लोखंडी लक्ष्म्यांचा त्याग करत आज वर्षा येईलवाड, प्रतिभा येईलवाड व मनीषा येईलवाड या तिन्ही सुनांचे रामचंद्र येईलवाड व कमलाबाई येईलवाड यांनी मोठ्या थाटामाटात पूजन केले. मुलगी व सून हीच खरी आपल्या घरची लक्ष्मी असते. ही लक्ष्मी आपला वंश वाढवते, त्यांच्या भविष्यातील पुढील पिढी घडविते. आपल्या लेकीमुळे, बहिणींमुळे ज्या घरी आपण कन्यादान करतो ती त्या घरची लक्ष्मी होय. ज्या महिलांचे लक्ष्मीपूजन करून मान सन्मान केला जातो तिथे लक्ष्मीचे पाऊले पडण्यास सुरुवात होतात. आज देशांमध्ये महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत असून हे सर्व चुकीचे घडत आहे. समाजातील सर्व कुटुंबांनी जर महिलांचा सन्मान केला, त्यांना शिकण्याची समान संधी दिली, मुलींना सक्षम बनविले, मुलींना सामर्थ्य दिले तर कुठल्याच लाकडी लक्ष्मीची पूजा करायची गरज पडणार नाही. चालती बोलती लक्ष्मी हीच खरी लक्ष्मी होय. तुमची लक्ष्मी तुमची सून, बहीण, माय आहे, असा संदेश येईलवाड परिवाराने या उपक्रमातून दिला आहे.
काही वर्षी प्रमाणात आनंदाने साजरा केलेला आहे. खरंच आमचे बाबा, त्यांचं मन खूप मोठं आहे. त्यांच्यासारखं मन कधी कुणाचं मोठं होणार नाही आणि पाहिलं पण नाही असं. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी प्रत्येकाने केला पाहिजे.
नमस्कार. इथे जमलेल्या सर्वांना मी त्रिवार वंदन करून माझे दोन शब्द सांगण्यात येत आहे की सर्वांना एक स्वामी समर्थाचा तारक मंत्र आहे, त्याप्रमाणे मी आमच्या आई बाबांचे एक कडवं हे केलेलं आहे. निशंक हो निर्भय हो म्हणणारे प्रचंड आई बाबांचं बळ माझ्या पाठीशी आहे. जिथे यांनी राहतात तिथं सर्व काही शक्य आहे, अशक्यही शक्य करतील स्वामी. जसं आहे ह्यांनी दोघंही जिथं काही शक्य नाही तिथं पण का म्हणतात की अशक्यही शक्य आहे, अशक्यही शक्य आहे. अशा ग्रेट पर्सन्सना मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की ह्यांना अखंड आयुष्य लाभावी अशी इच्छा आहे. आणि समाजांना मी एक सांगू इच्छिते की जे काही आमचे बाबा परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे ते सर्वांनी केलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. एवढे दोन शब्द बोलून मी.
गौरी पूजन, लक्ष्मी पूजन, खरी लक्ष्मी ही चालती बोलती आपल्या घरची सून आहे, आपली मुलगी आहे, आपली पत्नी आहे. महिला ही या कुठल्याही घरची लक्ष्मी आहे आणि खऱ्या अर्थानं लाकडाला साड्या गुंडाळून त्याच्या पाया पडत बसण्यापेक्षा आपल्या घरातल्या सुना, आपल्या बहिणी, आपल्या लेकी यांना लक्ष्मी म्हणून समाजानं सन्मान करावा. आपल्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. ही परिवर्तनाची गरज आहे. ते परिवर्तन समाजाने करावं आणि चालत्या बोलत्या आपल्या माता भगिनीला सन्मान करावा, तिला लक्ष्मी मानावं. लाकडाला आणि पत्राला साड्या गुंडाळून तिला लक्ष्मी मानू नये, ही एवढी विनंती करतो. धन्यवाद.